आणि आत्ताच एक बातमी नाशिकमधून येते. नाशिकरोड परिसरामध्ये अज्ञात युवकाची दगडाने ठेचून हत्या करण्यात आलेली आहे. काल रात्रीची ही घटना आहे. प्रांजल कुलकर्णी आमचा प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहे. प्रांजल, काय अधिक माहिती?
प्राजक्ता, खरंय नाशिकमध्ये आता हत्येचं सत्र सुरू झाले की काय असे नाशिककरांना याची भीती वाटलेली आहे. कारण दोनच दिवसापूर्वी पंचवटीमध्ये अशाच प्रकारे ही हत्या झालेली होती. एका युवकाची धारदार शस्त्राने वार करून हत्या झाली होती आणि आज नाशिकरोड परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. नाशिकरोड परिसरातील दसक गाव इथे एक ग्राउंड आहे, तिथे हा ही हत्या ही झालेली आहे. या अज्ञात युवकाची ओळख ही पटलेली नाही, मात्र त्याच्या डोक्यामध्ये अक्षरशः दगड घालून त्याची हत्या करण्यात आलेली आहे. काल रात्री उशिरा ही हत्या झाली असे असं पोलिसांचा अंदाज आहे. पोलीस सध्या घटनास्थळी इथे दाखल झालेले आहेत आणि त्याची ओळख पटवण्याचा आणि आरोपींचा शोध घेण्याचा प्रयत्न सध्या करतायत. मात्र एकंदरीतच नाशिकमध्ये ही वाढलेली गुन्हेगारी ही नक्कीच यामुळे भीतीचं वातावरण हे नाशिककरांमध्ये पसरलेलं आहे. प्राजक्ता.
प्रांजल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.